अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कोल्हापूर ते पणजी बसेस कोदाळी माऊली मंदिर येथे जंगी स्वागत. चालक वाहकाचा केला सत्कार. 9 महिन्यांनी तिलारी घाटातून वाहतूक पूर्ववत. प्रवाशांतून स्वागत. सरपंच सेवा संघटना यांच्या वतीनं प्रयत्नांना यश. बुधवारी कोल्हापूर पणजी पहिली बस 11:30 वाजता कोदाळी इथं दाखल झाली. यावेळी माऊली मंदिर येथे दोडामार्ग चंदगड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, आंदोलनकर्ते यांनी स्वागत केलं. कोदाळी माऊली मंदिरचे मानकरी, ग्रामस्थ, सरपंच, महिला यांनी ST bus Haldi Kunku लावून पूजन केलं. पंचारती ओवाळली. यानंतर कोल्हापूर पणजी बसचे चालक संताजी देसाई, वाहक संतोष गभाले यांना फेटे बांधून त्यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. टाळ्यांच्या गजरात बसचे कोदाळी माऊली मंदिर येथे जंगी स्वागत करण्यात आलं. गेल्या 9 महिन्यापासून तिलारी घाटातून ST बस सेवा बंद झाली होती. अनेकांना बस कधी सुरू होतात याकडे लक्ष लागून होतं, पण काही राजकीय पदाधिकारी आग्रही दिसत नव्हते. त्यामुळे सरपंच सेवा संघटना अध्यक्ष प्रवीण गवस यांनी हा विषय उचलून धरला होता आणि अखेर या लढ्याला यश आलं. तिलारी घाटातून पावसाळ्यात बसेस बंद ठेवण्यात आले होते, पण या सेवा गणेश चतुर्थी सणाच्या पार्श्वभूमीवर सुरू करावी अशी मागणी केली होती. पण बांधकाम विभागामुळे गणेश चतुर्थी, दिवाळीच्या दिवशी देखील बसेस सुरू झाल्या नाहीत. यामुळे अनेक प्रवासी, विद्यार्थी, व्यापारी यांची गैरसोय झाली होती. बसेस सुरू झाल्या पाहिजे यासाठी सरपंच सेवा संघटना अध्यक्ष प्रवीण गवस, कोदाळी माजी सरपंच अंकुश गावडे तसेच युवा वर्ग प्रयत्नशील होते. तिलारी घाटातून बस सेवा सुरू झाल्या पाहिजे यासाठी कोल्हापूर येथे एक दिवसीय उपोषण केलं. तिलारी नगर येथे 2 तास रास्ता रोको आंदोलन केलं. शिवाय बसेस सुरू झाल्या पाहिजे यासाठी गडहिंग्लज प्रांताधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते कुप्पेकर, चंदगड आमदार शिवाजीराव पाटील, कोल्हापूर माजी पालकमंत्री विद्यमान मंत्री हसन मुश्रीफ यांच्या भेटी घेतल्या होत्या. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी तिलारी घाटातून संरक्षण भिंत बांधकाम केलं नाही, त्यामुळे वाहतूक सुरू होण्यास विलंब होत होता. अखेर ते बांधकाम करा यासाठी पाठपुरावा केला आणि ते काम पूर्ण करून ST बस सेवा सुरू करण्यासाठी आवश्यक अडथळे दूर केले आणि कोल्हापूर विभाग नियंत्रण अधिकारी यांनी 2 एप्रिलपासून बसेस सुरू करण्यासाठी तातडीने आदेश दिले. गोवा ते दोडामार्ग तिलारी घाटातून कोल्हापूर बेळगाव असा जवळचा मार्ग असलेल्या तिलारी घाटातून गेले 9 महिने ST buses बंद होत्या, पण या सुरू झाल्या पाहिजे यासाठी सरपंच सेवा संघटना, सिंधुदुर्ग जिल्हा संघटना यांच्या माध्यमातून आवाज उठवला होता. आंदोलन, उपोषण देखील केले होते. पण चंदगड बांधकाम विभाग यांच्या आडमुठ्या धोरणामुळे बसेस सुरू होणं रगडलं होतं. अखेर बांधकाम विभागाकडून आवश्यक उपाययोजना पूर्ण करून घेऊन अखेर बसेस सुरू करण्यासाठी आवश्यक पत्र द्यावे लागलं आणि कोल्हापूर ST विभाग नियंत्रण यांनी बसेस सुरू करायला परवानगी दिली आणि पहिली बस कोल्हापूर पणजी सोडण्यात आली. या बसचे कोदाळी माऊली मंदिर या ठिकाणी दोडामार्ग चंदगड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तसेच ग्रामस्थांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं, तर चालक वाहक यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, प्रवासी, शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते. प्रवाशातून समाधान व्यक्त केलं जात होतं.
9 महिन्याच्या कालावधीनंतर बसेस सुरू झाल्या, यामुळे अनेकातून समाधान व्यक्त केलं जात होतं. कोदाळे माऊली मंदिर येथे एसटी बसचं सिंधुदुर्ग जिल्हा सरपंच संघटना जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, सामाजिक कार्यकर्ते अंकुश गावडे, लक्ष्मण गावडे, अंकुश गवस, दत्ताराम देसाई, राजन गावडे, अमित देसाई, सचिन देसाई, भाऊसाहेब देसाई, लिंगाजी गवस, सुप्रिया गवस, प्रभावती केसरकर, सोमा दळवी, शुभम गवस, लक्ष्मण नाईक, अब्दुल नायकवाडी, शेखर बेळेकर, चंदगड दोडामार्ग तालुक्यातील ग्रामस्थ युवक.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.